नमस्कार मित्रांनो, आजच्या या विशेष व्हिडिओमध्ये आपण एक अतिशय मोठा आणि सर्वांना उत्सुकता असलेला विषय घेऊन आलो आहोत. आठवा वेतन आयोग मंजूर झाला, तो कधी लागू होणार आणि तुमचा पगार किती वाढणार आहे? होय मित्रांनो, दीर्घ प्रतीक्षेनंतर केंद्र सरकारकडून आठव्या वेतन आयोगाबाबत मोठी हालचाल सुरू झाली आहे. मंत्रिमंडळाने टर्म्स ऑफ रेफरन्स म्हणजेच कार्यक्षेत्र मंजूर केले आहे आणि आता या आयोगाची औपचारिक प्रक्रिया सुरू झाली आहे. याचा अर्थ असा की आता वेतनात सुधारणा होण्यासाठी दिशाचिन्ह दिसू लागले आहे. देशातील लाखो केंद्रीय कर्मचारी तसेच पेन्शनधारकांच्या दृष्टीने ही एक प्रचंड मोठी बातमी आहे. आज या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत की हा वेतन आयोग नेमका कसा लागू होणार, किती पगार वाढू शकतो, याचा तुमच्या घरगुती अर्थव्यवस्थेवर काय परिणाम होणार आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे हा वाढीचा लाभ तुम्हाला नेमका कधी मिळणार. सुरुवातीला थोडक्यात माहितीसाठी सांगतो, वेतन आयोग हा दर दहा वर्षांनी केंद्र सरकार स्थापन करते. मागील म्हणजेच सातवा वेतन आयोग दोन हजार सोळामध्ये लागू झाला होता आणि त्यानुसार वाढ दिली गेली. त्यानंतर आता आठव्या वेतन आयोगाचा विचार सुरू झाला आहे. सरकारने आयोगासाठी आवश्यक नियम मंजूर केले आहेत. यामुळे या आयोगाची योजना औपचारिक पातळीवर पुढे गेली आहे. साधारणपणे टर्म्स ऑफ रेफरन्स मंजूर झाल्यानंतर आयोगाची रचना, सदस्यांची निवड, अभ्यास प्रक्रिया, शिफारशीचा अहवाल, केंद्र मंत्रिमंडळाची मंजुरी आणि प्रत्यक्ष अंमलबजावणी असा पुढील प्रवास असतो. त्यामुळे ही फक्त घोषणा नाही, तर प्रक्रियेची सुरुवात आहे आणि पुढील अनेक महिने यावर काम सुरू राहणार आहे. आता सर्वात आधी महत्त्वाचा प्रश्न, हा आठवा वेतन आयोग लागू कधी होणार? सध्याच्या माहितीप्रमाणे वेतन आयोगाचा परिणाम एक जानेवारी दोन हजार सव्वीस पासून लागू होण्याची शक्यता व्यक्त केली जात आहे. म्हणजे नवीन पगार श्रेणीचा आधार त्याच तारखेपासून असू शकतो. मात्र प्रत्यक्ष पगारात वाढ मिळण्यासाठी वेळ लागू शकतो. याची कारणे म्हणजे आयोगाला अहवाल तयार करण्यासाठी साधारण बारा ते अठरा महिने लागतात. त्यानंतर केंद्र सरकार हा अहवाल स्वीकारते किंवा त्यात बदल करते आणि नंतर लागू करते. त्यामुळे पगारात वाढीचा फायदा दोन हजार सव्वीसमध्ये आधार तारखेपासून लागू असला तरी प्रत्यक्ष वाढलेले वेतन आणि एरियर्स कर्मचाऱ्यांना दोन हजार सत्तावीसच्या मध्यास किंवा अखेरीस मिळण्याची शक्यता सांगितली जाते. एरियर्स मिळाल्यास एक मोठी रक्कम एकत्र मिळू शकते, जे नक्कीच कर्मचाऱ्यांसाठी उत्साहवर्धक आहे. आता सर्वांच्या मनातला पुढचा सर्वात मोठा प्रश्न, पगार किती वाढणार? तर मित्रांनो, यासाठी फिटमेंट फॅक्टर हा एक महत्त्वाचा आकडा असतो. सध्या सातव्या वेतन आयोगात फिटमेंट फॅक्टर दोन पॉईंट सत्तावन्न लागू आहे. आता आठव्या आयोगात हा फिटमेंट फॅक्टर वाढून दोन पॉईंट पंच्याहत्तर ते तीन पॉईंट शून्य शून्य दरम्यान जाऊ शकतो, अशी चर्चा आहे. यामुळे पगारात अंदाजे तीस टक्के ते पस्तीस टक्के वाढ अपेक्षित आहे. उदाहरण द्यायचे झाले तर जर एखाद्या कर्मचाऱ्याचे सध्याचे मूलभूत वेतन रुपये अठरा हजार असेल आणि फिटमेंट फॅक्टर तीन लागू झाला तर नवीन मूलभूत वेतन चोपन्न हजार रुपये होऊ शकते.
त्यानंतर H R A, T A, इतर भत्ते जोडले गेले तर एकूण पगारात मोठी वाढ दिसून येईल. याशिवाय पेन्शनर्सनाही याचा फायदा होईल, त्यामुळे सेवानिवृत्त व्यक्तींना सुद्धा ही एक मोठी दिलासा देणारी बातमी आहे. या वाढीसोबतच काही महत्त्वाचे मुद्देही आहेत. सरकारच्या बाजूने आर्थिक ताण देखील वाढू शकतो. लाखो कर्मचारी आणि पेन्शनधारकांना पगारवाढ देण्यासाठी केंद्र सरकारला दरवर्षी अब्जो रुपये अतिरिक्त भार सहन करावा लागू शकतो. त्यामुळे अर्थव्यवस्थेची स्थिती, महसूल, महागाई नियंत्रण यांचा विचार करूनच अंतिम निर्णय होणार आहे. तसेच महागाई भत्ता म्हणजेच डीएनएस अलाउन्स हे नव्या वेतन श्रेणीनंतर पुन्हा शून्यापासून सुरू होते. त्यामुळे प्रत्यक्ष वाढीची गणना करताना हे लक्षात ठेवणे गरजेचे आहे आणि नवीन वेतन लागू झाल्यावर पुढे डीए पुन्हा वाढत जाईल. सरकारी कर्मचाऱ्यांनी या काळात काय केले पाहिजे? सर्वप्रथम आपल्या सध्याच्या पगार संरचनेची माहिती ठेवावी. मूलभूत पगार, ग्रेड पे, लेव्हल, भत्ते, डीए टक्केवारी. आपल्या लेव्हलनुसार संभाव्य वाढीची गणना करून ठेवली तर भविष्यातील बजेट प्लॅनिंग सुलभ होईल. अनेक कर्मचाऱ्यांकडे गृहकर्ज, वाहन कर्ज, मुलांचे शिक्षण, विमा आदी खर्च असतात. त्यामुळे वाढीचा अंदाज मिळाल्यावर वित्तीय नियोजन करणे सोपे होते. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे अफवा किंवा सोशल मीडिया पोस्टवर विसंबू नये. अधिकृत माहिती मिळत राहील, त्यामुळे संयम आणि जागरूकता ठेवा. शेवटी ही वाढ फक्त वेतनापुरती मर्यादित नाही. पगार वाढला की बाजारातील वित्तीय प्रवाह वाढतो, त्यामुळे अर्थचक्राला वेग मिळू शकतो. पण दुसरीकडे सरकारवर आर्थिक ताण वाढू शकतो. त्यामुळे पुढील काही महिनेही विकास, महसूल आणि अर्थव्यवस्थेसाठी महत्त्वाचे ठरतील. मात्र सध्या तरी कर्मचाऱ्यांसाठी ही अतिशय आनंदाची वेळ आहे, कारण आठवा वेतन आयोग अधिकृतपणे पुढे सरकला आहे. आता फक्त अहवालाची आणि अंमलबजावणीची प्रतीक्षा. तर मित्रांनो, हा होता आजचा सविस्तर अपडेट. जर तुम्हाला माहिती आवडली असेल तर हा व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि चॅनल सबस्क्राईब करून बेल आयकॉन नक्की दाबा, कारण अशाच सरकारी योजनांवरील आणि पगार, पेन्शन फायद्यांवरील सर्व अपडेट्स सर्वात आधी आम्हीच आणणार आहोत.